मैं हूँ, ये मेरा भाई है और ये कटरीना कैफ।
अभिनेत्री रवीना टंडन महाकुंभमध्ये सामील होण्यासाठी प्रयागराज इथं पोहोचली असता तिची भेट कतरिना कैफशी झाली. त्यांनी VIPसाठी राखीव असलेल्या त्रिवेणी संगम इथं पवित्र शाही स्नानही केलं. पण काही वेळातच कतरिना कैफभोवती लोकांनी गर्दी केल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. गर्दी करणारे कतरिना कैफचे व्हिडिओ, सेल्फी काढत होते, तसेच तिची एखादी प्रतिक्रिया मिळावी यासाठी प्रयत्न करत होते. या दरम्यान आता आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये काही तरुण कतरिना कैफचा व्हिडिओ काढून ती स्नान करत असताना खिल्ली उडवताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दोन तरुण स्नान करताना आधी कॅमेरा स्वतःभोवती ठेवतात आणि नंतर कतरिना कैफच्या दिशेनं वळवताना दिसतात. हा मी आहे, हा माझा भाऊ आहे आणि ही कतरिना कैफ असं तरुण बोलत असल्याचं व्हिडिओ दिसत आहे. या दरम्यान त्याच्या आजूबाजूला असणारे जोरजोरात हसताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकर यांनी नाराजी जाहीर केली आहे. अनेकांनी अभिनेत्रीचा छळ केला जात असल्याचं म्हटलंय. संताप व्यक्त करणाऱ्यांमध्ये अभिनेत्री रवीना टंडन देखील आहे. हा घाणेरडा प्रकार आहे, जो क्षण अर्थपूर्ण आणि शांतीपूर्ण असणं अपेक्षित होतं, तो अशा लोकांमुळे खराब होतो, असं रवीना टंडन म्हणाली आहे. दुसऱ्या एका व्यक्तीनं लिहिलंय की हे फार वाईट आहे, सामूहिकपणे त्रास दिला जात आहे, हे धक्कादायक असून लोक इतके बेशरम कसं असू शकतात अशी विचारणा एकानं केली आहे. दुसऱ्या एका युजरनं म्हटलंय की हे फार वाईट आणि त्रासदायक आहे.